हाय, हॅलो, नमस्कार गाईज, कसे आहात सगळे? तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब काय करत नाही? तर चला पटपट सबस्क्राईब करून घ्या. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी लवकर उठून मी सर्व कामं आवरून मी स्वतः फ्रेश होऊन देवपूजा वगैरे, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि लागले नाश्ता करायला. नाश्ता झाल्यानंतर मला अकरा वाजता मेकअपचा क्लास घेण्यासाठी बाहेर जायचं होतं. त्यामुळे मी एक तासांचा गॅप धरून लगेच जेवणसुद्धा केलं. जेवणामध्ये मस्तपैकी मसाला शेवगा, टोमॅटोची सुकी भाजी, टोमॅटो कच्चा टोमॅटो चिरून त्यात फक्त तेल, चटणी, मीठ टाकून कोणाकोणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही वॉटर बॉटल मी ठाण्यावरून आणली आहे.
आजकाल खूप खूप जास्त गरमी वाढली, त्यामुळं थंड पाणी, ह्यात थंड पाणी हे थंडच राहतं, त्यासाठी मी घेऊन आले. तर मी आता स्वा जाता जाता स्वामींचं दर्शन घेतलं. मी चला आता आपलं आपण जाऊया आपल्या पुढच्या कामाला. तर बाहेर जाता जाता मी सगळं काही विसरेल, पण पाणी प्यायचं मी कधीच विसरणार नाही. तर आज मी फक्त ब्रश नॉलेज दिला आहे मेकअपमध्ये आणि प्रोफेशनल आयडिया, त्यामध्ये पण मी तिथे पण पाणी प्यायचं विसरले नव्हते. नंतर घरी आले, घरी आल्यावर एवढं गरम होत होतं, तर मी के माझे पहिले जे मोकळे केस होते ते पहिले मी वरती बांधून टाकले, कारण अर्ध गरम तर केसांनीच होतं आणि पूर्ण आग होते पाठीचे. नंतर येता येता मी आईस्क्रीम घेऊन आले होते. हा हा हा, एवढं गरमीतून आल्यानंतर आईस्क्रीम खाण्याची काहीतरी मजा निराळीच असते. नंतर मला थोड्या वेळाने भूक लागली, तर दुपारच्या जेवणात मी मस्तपैकी फ्लॉवरची भाजी आणि वाटाणा हे मिक्स भाजी बनवली. आणि नंतर चार वाजता चहाऐवजी मला कैरी दिसली म्हणून कैरी सोबत काहीतरी खायची इच्छा झाली म्हणून मी झटपट असा बनवणारा उपमा बनवला आणि सोयाबीन चिली बनवली. उपमा आणि कैरी, आहा हा हा, काय कॉम्बिनेशन आहे, मस्तच. तर संध्याकाळच्या जेवणात मी मेथीची गरगट भाजी, ही भाजी मला भातासोबत पण आवडते आणि बाजरीच्या भाकरीसोबत पण आवडते. मी मेथीची गरगट भाजी आणि बाजरीची भाकर बनवली होती. तुम्हाला कशासोबत आवडते ही भाजी खायला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि I think तुम्हा सर्वांना तर ही भाजी आवडणारच, आवडत असणारच. नंतर संध्याकाळी रात्री नाईट आउटला खूप जास्त बोर झालं होतं म्हणून मी आले होते थोडा वेळ बाहेर फिरण्यासाठी. तर बाहेर येऊन येऊन मी काय, तर तुम्ही दिवसातून किती आईस्क्रीम खाता?